ऑलिम्पिकवीर सुपुत्र स्वप्नील कुसाळेच कोल्हापुरात जंगी स्वागत. ताराराणी चौक ते दसरा चौक काढण्यात आली भव्य मिरवणूक. कोल्हापूर शहरातील शाळा आणि कॉलेजमधील विद्यार्थ्यांकडून स्वप्नीलवर पुष्पवर्षाव. स्वप्नीलवर मिरवणुकीमध्ये हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी. दसरा चौक या ठिकाणी पार पडला स्वप्नीलचा भव्य सत्कार सोहळा.
दिवसांपासून पदक जिंकल्यानंतर अनेक कोल्हापूरकर करत होते आणि स्वागत तुझं जे जोरदार झाले, काय सांगशील?
खूप छान वाटतंय अँड म्हणजे मन भारावून आल्यासारखं आहे की एवढा
माईक
पहिलं तर सगळ्यांचं मनापासून आभार अँड खूप छान वाटत आहे, मन भारावून आल्यासारखं आहे की कोल्हापूरकरांचं एवढं प्रेम, त्याचा पाठिंबा माझ्याशी सोबत आहे. आणि आजचा जो कार्यक्रम झाला तो मी एक्सपेक्ट केला नव्हता की असा घडेल, बट खूप छान वाटलं सगळ्या काही गोष्टी बघून. सगळ्यांचं मनापासून like thank you so much की एवढ्या गोष्टी ज्या घडल्या आजपर्यंत आणि स्पेशली पोलीस जे आहेत त्यांचं सगळं काही ते नियोजन होतं आणि जे स्कूलचे मुलं होते एवढ्या उन्हामध्ये किंवा ज्या उभ्या इतक्या टाईमपासून उभे होते, सो त्यांचे सगळ्यांचे स्कूलच्या सगळे जे स्कूलवाले आहेत त्या सगळ्यांसाठी खूप खूप धन्यवाद. अँड स्पेशली आपलं कोल्हापूरचे गव्हर्नमेंट आहे, त्यांनी ज्या प्रकारे हे सगळं घडवून आणलं आणि नियोजन केलं त्यासाठी खूप खूप आभार. आणि तुमची प्रेस तर आहातच की ज्या प्रकारे तुम्ही सगळं काही चांगल्या प्रकारे सगळ्यांना देतात, so I am really really happy and thank you so much.
ज्या थ्री पोझिशनमध्ये.